OOAcademy Pune मध्ये मित्रांनो आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण या ठिकाणी आरोग्यसेवक परीक्षा कधी होणार म्हणजे या ठिकाणी आरोग्यसेवक परीक्षेची डेट्स आलेली आहे. या परीक्षेमध्ये आपल्याला तांत्रिक विषयावर कोणकोणते प्रश्न येणार आहेत, काय अभ्यासक्रम दिलेला आहे, तसंच आपल्याला एकशे साठपेक्षा जास्त गुण मिळवायचे आहेत. तुम्ही ओबीसी किंवा ओपन जर असाल तर ई डब्ल्यू एस असाल तर तुम्हाला एकशे साठपेक्षा कमी तुमचा कट ऑफ लागणार नाही हे निश्चित आहे. त्यामुळे तुम्हाला एकशे साठपेक्षा जास्तीत जास्त मार्क्स मिळवण्यासाठी या ठिकाणी शेवटच्या दिवसात रिव्हिजन कशी करायची आहे, कोणते टॉपिक वाचायचं याची आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. तर तुमच्या माहितीसाठी मित्रांनो या ठिकाणी मराठीचे तुम्हाला पंधरा प्रश्न तीस गुण, इंग्रजी पंधरा प्रश्न तीस गुण, जी के पंधरा प्रश्न तीस गुण, बुद्धिमापन चाचणी पंधरा प्रश्न तीस गुण आणि टेक्निकलचे चाळीस प्रश्न ऐंशी गुणांसाठी या ठिकाणी असणार आहे. तसंच तुम्हाला एकशे वीस मिनिटाचा तुमचा काय पेपर असणार आहे. तर या ठिकाणी आरोग्यसेवक पुरुष आणि आरोग्यसेवक महिला यांचं जे माध्यम आहे मराठी इंग्रजीसाठी असणार आहे. तर मित्रांनो या ठिकाणी आपण फास्टट्रॅक रिव्हिजन बॅच या ठिकाणी सुरू केलेली आहे, ज्या बॅचची फीस फक्त तुम्हाला पाचशे रुपये या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. ही बॅच तुम्ही पटापट जॉईन करू शकता. आता आपला जो अभ्यासक्रम दिलेला आहे तो अभ्यासक्रम या ठिकाणी तुम्ही बघून घ्या. या ठिकाणी मराठी व्याकरणसाठी शब्दसंग्रह दिलेला आहे, वाक्यरचना, व्याकरण, म्हणी, वाक्यप्रचार, उपयोग, उतार्यावरचे प्रश्न याच्यामध्ये तुम्हाला मित्रांनो पंधरा प्रश्न असून तीस गुण विचारणार आहेत. नंतर इंग्रजीसाठी या ठिकाणी तुम्हाला पंधरा प्रश्न आणि परत तीस गुण दिलेले आहे, ज्याच्यामध्ये sentence structure, grammar, idiom, phrases आणि त्यांचे अर्थ हे दिलेले आहेत. याच्यावर सुद्धा पंधरा प्रश्न तीस गुण या ठिकाणी जवळपास व्होकॅबलरीवर तुम्हाला जास्तीत जास्त प्रश्न विचारणार आहेत. बघा या ठिकाणी व्होकॅबलरी आहे आणि इडियम फ्रेजेस या ठिकाणी व्होकॅबलरी आहे, पंधरा प्रश्न तीस गुण या ठिकाणी आहेत. नंतर जी के, जी केसाठी आधुनिक भारताचा इतिहास, या ठिकाणी महाराष्ट्राचा, भारताचा भूगोल, भारताची अर्थव्यवस्था, ग्राम प्रशासन, जिल्हा प्रशासन, त्यांचे राज्य प्रशासनाचे कार्य, महाराष्ट्रातले समाज सुधारक आणि चालू घडामोडी हा जो टॉपिक आहे पंधरा प्रश्न आणि तीस गुणासाठी तुम्हाला विचारणार आहेत. तसंच बुद्धिमत्ता चाचणीसाठी सामान्य बुद्धिमापन, आकलन, तर्क आधारित प्रश्न आणि अंकगणित, साधारणतः अंकगणितचे पाच ते सहा प्रश्न तुम्हाला येणार आहेत आणि बौद्धिक चाचणीचे आठ ते नऊ प्रश्न तुम्हाला या ठिकाणी येणार आहेत. तर आता जो शेवटचा तुमचा तांत्रिक घटक आहे त्या तांत्रिक घटकाच्या अगोदर तुम्हाला भारताचे शेजारचे संबंध, कृषी, ग्रामीण विकास, जिल्ह्याचा भूगोल, सामाजिक इतिहास इत्यादी बाबी सुद्धा विचारणार आहेत. तांत्रिक प्रश्नासाठी तुम्हाला या ठिकाणी अभ्यासक्रम दिलेला आहे. तर या अभ्यासक्रमाचे एकूण सतरा टॉपिक आहेत. या सतरा टॉपिकच्या आपण नोटसुद्धा तयार केलेले आहेत आणि प्रत्येक टॉपिकचे पन्नास पन्नास एम सी क्यू सुद्धा तयार केलेले आहेत. तसंच आरोग्यसेवक सेविकेची कोणतीही टेस्ट सिरीज फक्त तुम्हाला शंभर रुपयामध्ये आपण अवेलेबल केलेली आहे. त्या टेस्ट सिरीज तुम्ही जॉईन करून जास्तीत जास्त सराव करू शकता. बघा तांत्रिक विषयामध्ये तुम्हाला मार्क मिळवायचे असतील तर ग्रॅव्हिटेशन टॉपिक आहे, पिरियडिक क्लासिफिकेशन ऑफ एलिमेंट्स आहे, केमिकल रिॲक्शन आहे आणि इक्वेशन आहेत. तसंच effect of electronic current, heat आहे, refraction of light, carbon compound, space mission, तसंच लेन्सेस, हेरिडिटी आणि इव्हॉल्युशन, तसंच life process, environment management, animal classification, introduction to microbiology, cellular biology आणि डिझास्टर मॅनेजमेंट. तर मित्रांनो हे जेवढे सतरा टॉपिक आहे त्या सतरा टॉपिकचे प्रत्येकी आपण पन्नास एम सी क्यू तयार केले असून जवळपास या ठिकाणी साडेआठशे एम सी क्यू होतात, तर आपण या ठिकाणी अजून मिळवून बाराशे एम सी क्यू जवळपास या ठिकाणी तुम्हाला केलेले आहेत. म्हणजे प्रत्येक टॉपिकमध्ये तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क्स या ठिकाणी काय तुम्ही मिळवू शकता. तर अशा प्रकारे या ठिकाणी आरोग्यसेवक पुरुष तांत्रिक अभ्यासक्रमसाठी तुम्हाला बॅच जॉईन करायची आहे तर पाचशे रुपयामध्ये तुम्हाला संपूर्ण गोष्टी मिळणार आहेत. या ठिकाणी लक्षात ठेवा, आता अभ्यास कसा करायचा, तर सगळ्यात अगोदर तुम्हाला आता अभ्यास करण्यासाठी जास्तीत जास्त तुम्ही तांत्रिक घटकावर जास्त जोर द्या आणि जो विषय तुमचा कच्चा आहे त्या विषयावर रिव्हिजन करा. तर या ठिकाणी स्पेशल रिव्हिजनचा मी एक व्हिडिओ बनवणार आहे, तो व्हिडिओ तुम्ही त्या ठिकाणी पाहायचा आहे, जेणेकरून तुम्हाला शेवटच्या पंधरा दिवसातली जे रिव्हिजन आहे ती तुम्हाला त्या ठिकाणी करता येणार आहे. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. या ठिकाणी ज्यांना कुठलं अजूनही या ठिकाणी कुठल्या गोष्टीबद्दल शंका असेल त्यांनी या ठिकाणी मला पटापट कॉल करायचा आहे. आपल्या आरोग्यसेवक बॅचमध्ये तुम्हाला तांत्रिक नोट्स, तांत्रिक टेस्ट सिरीज सगळे अवेलेबल केलेले आहेत. तुम्ही स्पीड वाढवून सगळ्या गोष्टी तुम्ही काय करू शकता, पाहू शकता. तुमच्या स्पीड जसं जसं असेल त्या स्पीडनुसार तुम्ही आपली बॅच आहे फक्त पाचशे रुपये फी ठेवली आहे. म्हणजे गरीबातील किती गरीब असू द्या तो या ठिकाणी पाचशे रुपयासाठी तुम्हाला जर दहा वीस मार्क जास्त मिळत असतील तर नक्कीच तुमचं नुकसान आहे. कारण की नंतर रिझल्ट लागल्यावर मार्क कमी आले, कट ऑफ किती येईल हा विचार करत बसल्यापेक्षा आजच तुम्ही बॅचेस जॉईन करून घ्या आणि जास्तीत जास्त गुण मिळवा. तर येथे मी थांबतो, धन्यवाद. काही प्रश्न असेल तर नंबर दिलेला या नंबरवर कॉल करून माहिती विचारून घ्या. ठीक आहे, thank you.